विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये M 83 M.A Education या अभ्यासक्रमासाठी जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना YCMOU 549 अध्यापन क्षेत्रीय कार्य या अंतर्गत वार्षिक स्नेहसंमेलन, समाजसेवा ऑब्लिक समाजकार्य, छात्रसेवाकाल, कार्यानुभव या चारपैकी कुठल्याही दोन सहशालेय कार्यक्रमांचे नियोजन व अहवाल लेखन हे प्रात्यक्षिक पूर्ण करणं अनिवार्य आहे. हे प्रात्यक्षिक आपण कशा पद्धतीनं पूर्ण करू शकतो त्याच्या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपण जर का सर्वप्रथमच या यूट्यूब चॅनलला असाल आणि आपण हे जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या कोर्सच्या संदर्भातील असतील इतर मुक्त विद्यापीठाचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील ते मिळत जातील. आपण माहिती घेऊया या प्रात्यक्षिकासंदर्भातली. एकूण विद्यापीठानं या प्रात्यक्षिकासाठी चार वेगवेगळे, ज्याला आपण काय म्हणूया की सहशालेय उपक्रम दिलेले आहेत. त्यामध्ये आहे वार्षिक संमेलन, समाजसेवा, छात्रसेवाकाल आणि कार्यानुभव. या चारपैकी कुठलेही दोन सहशालेय उपक्रमांचं तुम्ही नियोजन आणि अहवाल लेखन करणं अपेक्षित आहे. यासाठी विद्यापीठानं जी मूल्यमापन श्रेणी दिलेली आहे त्या मूल्यमापन श्रेणीमध्ये उपक्रम क्रमांक 1 नियोजन व अहवाल लेखन याच्यासाठी 10पैकी गुण आहेत आणि उपक्रम क्रमांक 2 नियोजन व अहवाल लेखन याला 10पैकी गुण, म्हणजे एकूण हे 20 गुणांचं प्रात्यक्षिक आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गाईडलाईन तुम्ही लक्षात घ्या की विद्यापीठानं तुम्हाला ही जी चार सहशालेय उपक्रम दिले त्यापैकी एक जो उपक्रम आहे तो B.Ed कॉलेजमध्येच घेणं अपेक्षित आहे. त्याला आपण इंटर्नशिप असं म्हणतो, छात्रसेवाकाल असं म्हणतो. परंतु बाकीची जी तीन प्रात्यक्षिकं आहेत ते तीन प्रात्यक्षिकं विद्यार्थी एकतर जर का प्राधान्यानं B.Ed कॉलेजमध्ये करणं अपेक्षित आहे, परंतु जर का B.Ed कॉलेजमध्ये करणं शक्य नाही झालं तर उर्वरित ते तीन प्रात्यक्षिकं विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये देखील पूर्ण करू शकणार आहे आणि त्याचा अहवाल तो लिहून हे आपलं प्रात्यक्षिक यशस्वीरित्या पूर्ण करू शकणार आहे. म्हणजे छात्रसेवाकाल हा एकच भाग असा आहे की तो प्रत्यक्ष B.Ed कॉलेजमध्येच घेणं अपेक्षित आहे. बाकी वार्षिक स्नेहसंमेलन ज्याला आपण गॅदरिंग म्हणतो, समाजसेवा असेल, त्याचबरोबर कार्यानुभव असेल, ही प्रात्यक्षिकं आपण आपल्या शाळेमध्ये देखील पूर्ण करू शकणार आहे आणि यापैकी कुठलीही दोन करणं गरजेचं आहे. याच्यासाठीचा एक आपण <clears throat> form develop केलेला आहे. तर त्यासाठी सुरुवातीला या ज्या प्रात्यक्षिकाचं नाव आहे आपण ते प्रात्यक्षिकाचं नाव लिहिलेलं आहे आणि चारपैकी तुम्ही जो कुठला उपक्रम निवडणार आहात त्या निवडलेल्या कार्यक्रमाचे नाव या ठिकाणी एक असं जे लिहिलं आहे तिथं तुम्ही त्या कार्यक्रमाचं नाव लिहू शकता. विद्यार्थी मित्र हो, कुठल्याही उपक्रमाचा अहवाल लिहित असताना सर्वप्रथम आपण त्या सहशालेय कार्यक्रमाची सूचना संबंधित विद्यार्थ्यांना देणं आवश्यक असतं. सूचनेमध्ये प्रामुख्यानं ज्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे त्यांना अगदी सहजपणे समजेल अशा आकलन सुलभ भाषेमध्ये त्यांना सहजपणे समजेल अशा भाषेमध्ये आपण ती सूचना त्यांच्यासाठी देणं आवश्यक आहे. त्या कार्यक्रमाचा वेळ, कार्यक्रमाचा दिनांक, कार्यक्रमाचे ठिकाण, कार्यक्रमाचे आयोजक असतील की कोणाकडं ते नावे नोंदवायचीत वगैरे अशा संदर्भातली जी सूचना असते ती सहशालेय कार्यक्रमाची सूचना या ठिकाणी छात्राध्यापकांना लिहिणं आवश्यक आहे. या सूचनेसाठी प्रामुख्यानं ही एवढी जागा सोडलेली, या जागेमध्ये आपण ती सूचना लिहू शकता. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की शाळेमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतो, तर त्यासाठी आपल्याला आपली ज्यांनी सूचना काढली त्यांची सही म्हणून छात्राध्यापकाची सही, तुमची या ठिकाणी सही असणं गरजेचं आहे डाव्या बाजूला, आणि उजव्या बाजूला मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांची सही. जर का तुम्ही शाळेमध्ये कार्यक्रम घेणार असाल तर मुख्याध्यापकांची सही घ्या. B.Ed कॉलेजमध्ये जर का तुम्हाला कार्यक्रम घेणं शक्य असेल तर तिथं तुम्ही ती प्राचार्यांची सही घेणं आवश्यक आहे. आता आपण जो कुठला कार्यक्रम निवडला असेल त्या कार्यक्रमाची प्रामुख्यानं उद्दिष्टे निश्चित केलेली असतात. उद्दिष्टामध्ये प्रामुख्यानं काय येतं की एखादा कार्यक्रम आपण घेत आहोत तर तो कार्यक्रम कशासाठी घेणार आहोत, त्यामध्ये प्रामुख्यानं आपण काय साध्य करणार आहोत, याचं एका विशिष्ट परिभाषेतलं शब्दांकन म्हणजे त्या सहशालेय उपक्रमाची उद्दिष्टे. मग ती समाजसेवा उपक्रमाची उद्दिष्टे वेगळी होऊ शकतील, वार्षिक स्नेहसंमेलन या उपक्रमाची उद्दिष्टे वेगळी होऊ शकतील, त्याचबरोबर ज्याला आपण कार्यानुभव म्हणतो ते कार्यानुभव उपक्रमाची उद्दिष्टे वेगळी होऊ शकतील. जी तुम्ही कार्यक्रमाची निवड केली त्याला अनुसरून या ठिकाणी तुमची 5-7 उद्दिष्ट तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. उद्दिष्टांच्या शेवटी करणे, देणे, होणे अशा स्वरूपाची ज्याला आपण भविष्यकाळदर्शक क्रियापदं म्हणतो ती क्रियापदं असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सहशालेय उपक्रमाची उद्दिष्टे लिहू. तिसरा जो महत्त्वाचा पार्ट आहे अहवाल लेखनाचा, त्यामध्ये आहे सहशालेय उपक्रमाचे स्वरूप, कार्यवाही व अंमलबजावणी. म्हणजे तुम्ही जो कुठला सहशालेय उपक्रम घेणार आहात त्या सहशालेय उपक्रमाचं स्वरूप कसं होतं, त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोण होतं, प्रमुख पाहुणे कोण होतं, त्यामध्ये प्रामुख्यानं काय झालं, त्यांनी काय माहिती सांगितली, तुम्ही एखादी सांस्कृतिक स्पर्धा घेतली असेल, सांस्कृतिक उपक्रम घेतला असेल किंवा आपले जे 3 उपक्रम आहेत प्रामुख्यानं वार्षिक स्नेहसंमेलन असेल, त्याचबरोबर कार्यानुभव असेल, समाजसेवा असेल, यामध्ये प्रामुख्यानं जे काही झालं त्याचं थोडक्यामध्ये अहवाल लेखन, कोणी, कसे, कधी, कोठे, कशा प्रकारे हा कार्यक्रम राबवला गेला त्याचं संक्षिप्त वर्णन या ठिकाणी तुम्ही करणं अपेक्षित आहे. पुढचा मुद्दा आहे तो सहशालेय उपक्रमाची फलनिष्पत्ती महत्त्व. हा उपक्रम आपण राबवल्याच्या नंतर प्रामुख्यानं त्याचा विद्यार्थ्यांना काय फायदा झाला, या उपक्रमातून आपण काय साध्य केलं, हा उपक्रम कशासाठी महत्त्वाचा आहे, याचं गरज आणि महत्त्व काय आहे ते तुम्ही मुद्द्यांच्या रूपानं या ठिकाणी लिहू शकता. मुद्द्यांच्या रूपानं लिहिलं 1 2 3 4 पॉईंट टाकून तर ते अधिक परिणामकारक होतं. थोडक्यामध्ये सहशालेय उपक्रमाच्या उद्दिष्टापासून ते महत्त्वापर्यंतचा हा जो भाग आहे तो अहवाल लेखनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, तो या ठिकाणी तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं की सहशालेय कार्यक्रमाचे निवडक फोटो शीर्षक असं म्हणजे ज्याला आपण फोटो कॅप्शन म्हणतो प्रत्येक तुम्ही जो उपक्रम निवडणार आहात त्या उपक्रमाचे साधारणतः 4 फोटो या ठिकाणी तुम्ही लावणं अपेक्षित आहे. शक्यतो जिओ टॅगचे फोटो लावलं तर अधिक चांगलं. जर का जिओ टॅगचे फोटो मिळत नसतील तर आपण आपल्याकडे उपलब्ध असलेले फोटो या ठिकाणी लावू शकता. आणि खाली शेवटी सगळ्यात छात्राध्यापकाची सही आणि प्राचार्य किंवा मुख्याध्यापकाची सही. विद्यार्थी मित्र होय, जसं मी उपक्रम 1च्या बाबतीतले मुद्दे सांगितले तसंच तुम्ही उपक्रम 2च्या बाबतीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं हा सगळा उपक्रम पूर्ण करू शकता. म्हणजे एकूण प्रामुख्यानं हे खूप झालं एक 8 पानाचं प्रात्यक्षिक आहे आणि 8 पानासाठी तुम्हाला विद्यापीठाकडून 10 अधिक 10 असे 20 गुण मिळणार आहेत. आपल्यापैकी बरेच जण मला एखादा व्हिडिओ केल्याच्या नंतर त्याची PDF copy मागत असतात, परंतु सगळ्याच याची PDF copy देणं शक्य नाही. त्यामुळे या व्हिडिओची देखील तुम्हाला PDF copy मिळणार नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वहस्ताक्षरामध्ये स्वतः DTP करून हे पूर्ण करू शकता. आणि आपल्या प्रात्यक्षिकात काही जर का पूर्ण करण्याच्या दृष्टीनं काही अडचण असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, परंतु प्रत्येक वेळेला PDF देणं शक्य होणार नाही आहे हे लक्षात घ्या. आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त MA education M 83च्या विद्यार्थ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून ते आपलं प्रात्यक्षिक सहजपणे पूर्ण करू शकतील. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.